awazkasmadecha.
Wani शहरात कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी धक्कादायक घटना. धार्मिक स्थळात गावगुंडांचा उच्छाद, पोलिसांची तातडीची कारवाई. मुख्य आरोपीची शहरभर धिंड काढून दिला स्पष्ट संदेश. दिंडोरी तालुक्यातील वणी शहरातील पवित्र जगदंबा देवी मंदिर परिसरात नशेत मिरवणाऱ्या काही गावगुंडांनी हातात तलवारीसारखी धारदार शस्त्रे घेऊन दहशत माजवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंदिर परिसरात भाविकांची वर्दळ सुरू असतानाच 8 ते 10 युवकांनी अचानक हल्लाबोल करत शिवीगाळ, आरडाओरडा आणि उच्छाद माजवला. ही संपूर्ण घटना श्री सप्तशृंग देवी ट्रस्टच्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. पवित्र धार्मिक परिसरात घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांत भीती आणि संताप पसरला आहे. घटनादरम्यान एका व्यक्तीवरही संबंधित युवकांनी धक्काबुक्की व मारहाण केली. पीडित व्यक्तीने पोलिसांकडे स्वतंत्र तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दोन तक्रारींवरून तातडीने चौकशी सुरू केली आणि प्राथमिक तपासात तुषार केशव गवे, वय 21, राहणार वणी, हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचे उघड झाले. धारदार शस्त्रे घेऊन धार्मिक स्थळात दहशत निर्माण करणे, नशेत नागरिकांना धमकावणे अशा गंभीर गुन्ह्यांबाबत पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. आरोपीवर विविध गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वणी पोलिसांनी शहरात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आवर घालण्यासाठी अद्वितीय पाऊल उचलले. आरोपीची धिंड काढत त्याला संपूर्ण शहरात फिरवण्यात आले. पोलीस ठाण्यातून सुरू झालेली ही धिंड मुख्य मार्ग, बाजारपेठ आणि जगदंबादेवी मंदिर परिसरातून नेण्यात आली. जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीला येथे स्थान नाही, असा स्पष्ट संदेश पोलिसांनी दिल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलिसांच्या या कठोर कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. धार्मिक आणि सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्यांवर तात्काळ कारवाई होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. वणी शहरात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा आणि शांतता टिकून राहावी या अपेक्षेने नागरिक आणि पोलीस प्रशासन दोघेही पुढे येताना दिसत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा.